नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपले सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 17 February 2024. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही GSचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजेच चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 7 वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की UPI launch करणारा पहिला युरोपियन देश कोणता बनलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, फ्रान्स. तर UPI launch करणारा पहिला देश युरोपियन देश हा काय फ्रान्स बनलेला आहे. तर लगेचच आपण फ्रान्स या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर फ्रान्स या देशाचे अध्यक्ष आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन, पंतप्रधान आहेत एलिझाबेथ बोर्न आणि राजधानी आहे पॅरिस, तसेच तेथील चलन आहे युरो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, आरोग्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अपूर्व चंद्रा. तर आरोग्य सचिवपदी अपूर्व चंद्रा यांची काही नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, 2024 पॅरिस ऑलिम्पिकसाठी मशाल वाहक म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अभिनव बिंद्रा. तर 2024 पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेसाठी मशाल वाहक म्हणून अभिनव बिंद्रा यांची काय निवड करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, भारतीय हवाई दल वायुशक्ती 2024चा सराव कोणत्या राज्यात करणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राजस्थान. तर भारतीय हवाई दल वायुशक्ती 2024चा सराव हा राजस्थान या राज्यात काय करणार आहे.
तर लगेचच आपण राजस्थान या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर राजस्थान या राज्याची स्थापना 30 मार्च 1949 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत कलराज मिश्रा आणि राजधानी आहे जयपूर. तसेच तिथे 3 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, मुकुंदरा हिल्स राष्ट्रीय उद्यान, रणथंबोर राष्ट्रीय उद्यान आणि सरिस्का राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे 4 महत्त्वाची धरणे आहेत, बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. राधा रतुरी यांची कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी म्हणून काय नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, उत्तराखंड. तर राधा रतुरी यांची उत्तराखंड या राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी म्हणून काय नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. प्रयोगशाळेत माशांचे मांस विकसित करण्याचा उपक्रम सुरू करण्याची घोषणा कोणत्या राज्याने केली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, केरळ. तर प्रयोगशाळेत माशांचे मांस विकसित करण्याचा उपक्रम केरळ या राज्याने काय सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. तर लगेचच आपण केरळ या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर केरळ या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत पिनाराई विजयन, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. तसेच तिथे 6 महत्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, एरविकुलम राष्ट्रीय उद्यान, मठिकेतन राष्ट्रीय उद्यान, अनमोडी राष्ट्रीय उद्यान, पामडुबम राष्ट्रीय उद्यान, पेरियार राष्ट्रीय उद्यान आणि सायलेंट व्हॅली राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे 4 महत्वाची धरणे आहेत, इडुक्की, मालपोझा, पेची आणि कुंडाला. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. कोणत्या राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजनेला काय शुभारंभ करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, महाराष्ट्र. तर महाराष्ट्र या राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजनेला काय शुभारंभ करण्यात आलेला आहे.
तर लगेचच आपण महाराष्ट्र या राज्याबद्दल जाणून घेऊया. तर महाराष्ट्र या राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत रमेश बैस आणि राजधानी आहे मुंबई. तसेच तिथे 3 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, चांदोली राष्ट्रीय उद्यान, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि ताडोबा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे 4 महत्त्वाची धरणे आहेत, उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. देशातील पहिले सी सर्व्हायवल केंद्र कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गोवा. तर देशातील पहिले सी सर्व्हायवल केंद्र हे गोवा या राज्यात का स्थापन करण्यात येणार आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. परमशंख या महासंगणकाची निर्मिती कोणामार्फत करण्यात येणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सीडॅक. तर परमशंख या महासंगणकाची निर्मिती सीडॅकद्वारे काय करण्यात येणार आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर नुकतेच निधन झालेले मनोहर शहाणे कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, साहित्य. तर नुकतेच निधन झालेले मनोहर शहाणे हे साहित्य या क्षेत्राशी काय संबंधित होते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 7 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.